राणे. देऊ का आणि? हा. झालं.
हा.
झालं आता. जाऊ का?
नाही झालं, दे ये.
देऊ का आणि? हा, धर.
खाती तरी मागतीयच मागती.
देऊ का? बाद झालं. हाय का कशी करते?
लय रगील राणी झाली.
झालं, हात लावू दे आता.
आता बघ की कशी मारते हात लावल्यावर. फिरव हात हा.
संपलं.
<laughs> बघ ना.
नाही गं बाबा,
हा, जा जा जा. हा. बघ बघ, पळत यायचं इकडं. हा, प्रेमानं हात फिरव. हा, जा. हा हा हा. अशीच आहे राणी, मारती शंभूला आणि भाकर खाऊन तर काय बोलत नाही, काय मार बिरत नाही, पण भाकर खाऊन झाल्यावर मात्र मग धरती मग रपीट. चल रे बघ ऐ.
राण्या.
<laughs> हा ये, हा ये की चल.
कसं आहे? <laughs> खाऊच तर गप बसते हा हा करत, आणि मग खाऊन झालं की मग माराय धरते. ये पुढं चल, दाखव आपल्या प्रेक्षक माय बापांना. अरे जवळ ये ना ह्यावर कसं <laughs> काय ही राणी आहे खरंच लय अवघड आहे राणी. धार काढू द्यायची का नाही काय माहित. <laughs> राणे तशी का करते तू? आ दुश्मन आहे का शंभू? आहे गय राणे. तो का आला आला शंभू आला, शंभू आला मागणं. <laughs>